बघा परिस्थिती कशी झाली या. अहो जरी वेळ नसली ती काही बोलायची काही करायची, तरी जगानं जर म्हणलं तर ती गोष्ट स्वीकारावी लागते मोठ्या माणसाला. तसं सर्वांचा सांभाळ करणारे तुम्ही आहोत रामा, पालन करणारे तुम्ही आहोत, तुम्हाला आमची विनंती आहे, असं ब्रह्मदेव पुन्हा पुन्हा विनंती करू लागले.
शोधोनी पाहिले विभागद्वारे तीन अंश पै केले.
रामा, तुम्हाला माहिती आहे तुम्ही कसे आहोत, जाणणारे आहोत, कळते आहोत, जाणकार आहोत, या जगाचा सांभाळ करणारे तुम्ही आहोत. बर, तुम्हाला देवा आमच्यासारख्यानं विनंती करावी असं काय आमचा मोठेपणा नाही. तुम्ही कसे आहोत तुम्हाला सांगायची गरज नाही. न सांगता तुम्हा कळे ती अंतर, विश्वी विश्वांबर परिहाराची नलगे. सांगायची गरज नाही रामा, तुम्ही जाणकार आहोत, पण आमची विनंती आहे असं करू नका, तुम्ही सर्वांचा सांभाळ करा, असं ब्रह्मदेव बोलू लागले.
ते श्रवण करावया अधिकारी, नाहीत जीव पृथ्वीवरी. श्रीराम कथामृत लहरी, ऐकावया पुण्य पाहिजे.
रामा, अहो तुमच्या जन्माच्या अगोदर, अवताराच्या अगोदर ज्या वाल्मिक ऋषींनी कथा भाष्य लिहून ठेवलेली आहे, तसं तुम्ही अवतार घेतला रामा, आणि त्या वाल्मिक ऋषीच्या म्हणण्यानं वागाला, हे तुमचं सत्यव्रत आहे, सत्य धर्म आहे. पण हे तुम्हाला सांगण्यासाठी, तुम्हाला हे बोलण्यासाठी अधिकार नाही आणि तेवढी पुण्याई आमची नाही तुमचं वर्णन करण्यासारखी, आम्ही अल्पमती आहोत, असं पुन्हा पुन्हा रामाचं वर्णन या ठिकाणी कोण तर ब्रह्मदेव करायला लागले.
ऐसे शब्द चतुरानने, बघा मार्ग गगने, वाणी झाली ती रघुनंदने, परिश्री विधात्या सहित.
जगाचा मालक रामचंद्र प्रभू, या सृष्टीची उत्पत्ती करणारे ब्रह्मदेव, या दोघांचा संवाद अयोध्येच्या ठिकाणी चाललेला आहे. आणि एकमेकाला बोलत असताना राम दुःखी आहे आणि त्या दुःखी माणसाची समजूत घालण्यासाठी ब्रह्मदेव आलेले आहेत. आणि ब्रह्मदेव म्हणू लागले, रामा शांत व्हा, असं करू नका, राग शांत करा, तुम्ही जाणकार आहोत, तुम्ही सर्वांचा सांभाळ करणारे आहोत रामा, असं म्हणल्याच्या नंतर आकाशातून आकाशवाणी झाली.
आवाज आला एका आकाशातून आणि तो आवाज काय म्हणून आला हे ब्रह्मदेवाने ऐकिला, रामाने ऐकिला, सगळे त्या ठिकाणी बसलेले महान महान ऋषीमुनी, थोर थोर वानर लोक होते, त्या सर्वांनी ऐकिलं, आश्चर्य वाटायला लागलं. काय आवाज झाला, काय आकाशवाणी झाली ते सांगू लागले.
ते बाणीचे रूप कैसे ती सदेह शिरवाचा नसे अव्यक्त परिव्यक्त दैसे वदे एकाला.
ग्रंथकर्ते नाथ महाराज सांगू लागले श्रोते मंडळीला, जी आकाशवाणी झाली, आता आकाशवाणी झाली म्हणजे कोण बोललं? ती शिर ना अशिर आहे, तिला शिरही नव्हतं, शरीरही नव्हतं, आवाज मात्र येऊ लागला. कोण बोलतोय हे मात्र कळना गेलं. ते ऐकलं, ऐकल्याच्या नंतर सर्वांना आश्चर्य वाटायला लागलं, आश्चर्यचकित झाले, इकडं तिकडं पाहू लागले आणि पुढं काय बोलतात,
आप्त एखादे अवसरी संकटायकोपदेश करी तैशी ते समयी वाचा शरीरी काय म्हणती पैलानी.
ग्रंथकर्ते सांगू लागले, एखाद्या वेळेला एखाद्या आपल्या आप्त म्हणा, इष्ट म्हणा माणसावर संकट यावं आणि त्या संकट आलेल्या माणसाला त्याच्या नातेवाईकाने कोण्यातरी मोठ्या युक्तीनं यावं आणि त्याची समजूत घालावी. त्या न्यायानं जी आकाशवाणी झाली आकाशामध्ये, आणि ती आकाशवाणी हात जोडून विनंती करू लागली, ए रामा, ए जगाच्या मालका, तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही ऐका माझं थोडं बोलणं, अशी म्हणून विनंती करून काय बोलत्या.
बाणी नवी ती गंधर्व नगरीची देवता दुःखीत देखोनी जमदग्ने देता संभोगवाली आपता निज दुहितेच्या पतीने.
ग्रंथकर्ते नाथ महाराज श्रोते मंडळीला सांगू लागले, नव्हती वाणी ती सर्वता, आकाशवाणी नव्हती म्हणले, मग कोण होती? ज्या 33 कोटी देवलोकाचा राजा इंद्र आहे, त्या इंद्रपुरीची एक दैवता होती आणि ती दैवता म्हणले सीतेची करुणा अवस्था, या पृथ्वीची अवस्था आणि रामाचं बोलणं ऐकून प्रगट झाली आणि प्रगट होऊन विनंती करू लागली आणि बोलू लागली, ए रामा, तुम्हाला माझी विनंती आहे. मग आता काय विनंती करत्या ते पुढे सांगू लागले.
बाणी नरे ती कुळस्वामिनी दुःखीत श्री रघुनाथ देखोनी संभो कोणी हित वचनी काय बोलती पै झाली.
ती आकाशवाणी म्हणू लागली, रामा, मी आकाशवाणी नसून एक दैवत आहे आणि तुम्हाला जगाच्या मालकाला दुःखी पाहून, तुमच्यावर आलेलं संकट पाहून माझ्या मनाच्या ठिकाणी तळमळ वाटायला लागली. जसं आपल्या जवळच्या माणसाचं माणसानं शांतवन करावं आणि त्याला दुःखातून सावरण्याचा प्रयत्न करावा, त्या न्यायानं तुम्हाला विनंती करण्यासाठी, सावरण्यासाठी मी रामा विनंती करत आहे, अशी ती आकाशवाणी रामचंद्र प्रभूला बोलायला लागली.
वाणी नव्हे कालरात्री संभोखावया श्री रघुपती, आश्वासनाते झाले देती हितोपदेशे वचने करोणी.
ए रामा, तुम्ही कसे आहोत? ज्या जमदग्नी ऋषीचा मुलगा परशुराम आणि त्या परशुरामाचा गर्व हरण करणारे तुम्ही महान आहोत. तुम्ही साधे आहोत का? तुमची करुणा अवस्था सामान्य जीवाला कळल असं काही आहे का? अहो, तुमचा अंत फार मोठमोठ्याला लागला नाही, तुमचं म्हणणं कुणालाच कळालं नाही, एवढे तुम्ही महान आहोत रामा. बर, आकाशवाणी होत आहे, आकाशवाणी बोलते ही विनंती करत आहे, अधिकारानं नाही, अधिकारानं तुम्ही मोठे आहोत म्हणून माझं वचन ऐका, अशी ती आकाशवाणी बोलायला लागली.
वाणी म्हणे श्री रघुनंदना पूर्ण ब्रह्म सनातना, योगी आचार विश्रामस्थाना कैलास रमणा प्रियकरा.
ए योगियाच्या हृदयस्थाना, जे जपी तपी योगी संन्यासी रात्रंदिवस तुमच्या नावाचा जयघोष करतात, चिंतन करतात. का हो, का एवढं त्यांनी जीवाला आठवावं, का एवढे जीवाला कष्ट करावे आणि आपला जीव पणाला लावून तुमचं नामस्मरण करावं, तुमची प्राप्ती व्हावी म्हणूनच ना. आणि एवढं करून तुमच्यामध्ये दया न निर्माण व्हावी, मग तुम्ही किती दयाळू आहोत, तुम्ही किती कृपाळू आहोत रामा. अहो कशाला सांगायचंय रामा, जो महादेव आहे ना म्हणले कैलासीचा, रात्रंदिवस तुमचं भजन करतोय आणि तुम्हाला तो महादेव अतिप्रिय आहे म्हणले. एकमेकाच्या हृदयामध्ये एकमेकाच्या नावाचं स्मरण आहे. भजन करी महादेव राम पूजी सदाशिव, एवढी एकमेकाबद्दल प्रीती असून तुम्ही एकमेकाबद्दल किती आवड आहे, किती एकता आहे. आणि रामा, तुम्ही एवढे मोठे जाणकार असून तुम्ही एकमेकाबद्दल एवढं वाईट करणं, पृथ्वीवर एवढं राग राग करणं, तुम्ही शांत व्हा, माझं ऐका, अशी विनंती आकाशवाणी करू लागली.
भक्त जन भय बंदा महेशाच्या प्राणलिंगा, भरत दी बंधू वर्गा प्रिय करा श्रीरामा.
रामा, चराचरामध्ये तुमच्या प्रत्येक जीवाला, प्रत्येक जीवाला तुमच्याबद्दल आवड वाटते. अहो, ज्या भरतानं 14 वर्ष तुम्ही वनवासाला गेल्याच्या नंतर तुम्ही जे वनात व्रत केलं, त्याच व्रताचा स्वीकार केला, एक शब्द सुद्धा उल्लंघन केला नाही. एवढी तुमची आवड सर्वांना, महादेवाला आवड, ब्रह्मदेवाला आवड, सर्वांना तुमची आवड. आणि मग एवढी आवड असताना एवढ्याच मोडून तुम्ही राग राग करणं रामा, हे तुम्हाला शोभलं जात नाही. तुम्ही थोडं ऐका, शांत व्हा, अशी ती आकाशवाणी बोलायला लागली.
मदनाची तू जनका वैदेहीचा प्राणनायका, मिथ्या सांगी अशोका पूर्वत्वाच्या पैदैशी.
आकाशवाणी रामचंद्र प्रभूला विनंती करायला लागली, रामा तुम्ही सर्वांचा प्राण आहोत, एका जीवाचा नाही, प्रत्येकाच्या जीवामध्ये तुमचा अंश आहे आणि तुमच्यामुळेच ही पृथ्वी आहे. आणि जसं सापानं आपल्या अंगावर आलेली कात जशी काढून टाकावी, तसं तुम्ही हे मोहाचं आवरण काढून टाका रामा. हे रामा, हे सीतेच्या पती असणाऱ्या रामा, तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही एवढं राग राग करू नका, मोहाला थोडं बाजूला सारा, राग शांत करा, अशी म्हणायला लागली.
ते आकर्णी जे रवी कुळ भूषणा, नागत भाष्य रामायणा, अधिकार नाही तर्जना श्रवण करावया तेथीचे.
हे रामा, तुम्ही काही लहान आहोत का? ज्या सूर्यवंशामध्ये तुमचा जन्म झाला, सूर्यवंश भूषणा, रामा तुमची कीर्ती सामान्य नाही, जगभूषणा, जगाचं जीवन असणारे तुम्ही आहोत, सीतेचे मालक आहोत आणि एवढा तुमचा अधिकार असताना तुम्ही थोडं वचन ऐका रामा, अशी आकाशवाणी बोलू लागली.
उर्वरित कथेच्या अधिकारी ऐकावया नाही चराचरी, पुत्रा समवेत रावणारी एकांती श्रवण पैकी जे.
रामा, सांगण्याचा तुम्हाला अधिकार नाही आणि अधिकाराने सांगावं असं एवढा आमचा बी काही मानपान नाही. तुम्ही कोण आहोत? तुम्ही श्रेष्ठ आहोत, मोठे आहोत आणि मोठ्या माणसाला रस्त्यावर सांगता येत नाही. मोठ्या माणसाला दोन गोष्टी बोलायच्या तर एकांताच्या ठिकाणी भेटून बोलावं लागतात. तुम्ही मोठ्या आहोत रामा, तुम्हाला समजूत घालावं एवढ्या लायकीचे आम्ही नाही, एवढे मोठे आम्ही नाही. म्हणून रामा, तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला काकलुती येऊन आम्ही विनंती करता, तुम्ही थोडं ऐका रामा, अशी आकाशवाणी बोलायला लागली.
जानकीच्या वियोगे गहन दीर्घ दुःख करणे मिथ्यादान. तू परमात्मा श्री नारायण लीला दाविशी नाना परी.
रामाच्या दुष्ट राजा रावणाचा वध केला, अवतार घेतला. भक्ता राखे पायापाशी दुर्जनासी संहारी. याच्यासाठी वाल्मिक ऋषीने जे भाष्य लिहून ठेवलं आणि जे अवतार तुम्ही घेऊन कार्य सार्थक केलं, ते एवढा तुमचा अधिकार आहे, एवढे तुम्ही मोठे आहोत. आणि काय म्हणले रामा, तुम्हाला सोपतय काय? जानकीसाठी रडले श्रीरामा. रामा, अहो मोठ्या माणसानं जगात एकटा बायकोसाठी रडणं, जग काय म्हणेल, काय व्हायला म्हणले प्रेम होतो आणि काय बायकोच्या मोहातला माणूस आहे. मोठ्या माणसानं एवढा मोह करणं जमत नाही म्हणले. दुःख तर कुणाला बी होतंय, पण हृदयात ठेवावं लागतंय रामा, ते प्रगट करून दाखवणं तुम्हाला सोबलं जात नाही. ऐका रामा, अशी ती बोलू लागली.
घेवणी मायेची बुंती बहुरूपी सोंगे संपादिती. तैशी तुझी अवतार स्थिती नाना चरित्रे दाखविते.
रामा, तुमचं हे कार्य आहे, तुम्हाला अवतार घेतलेला आहे, कार्य करायचंय, ते अवतार केला, तुम्ही घेतला, कार्य केलं, पण कार्य करून जगाला दाखवून देण्यासाठी हे सोबत नाही तुम्हाला. मग कसं सोबतय? अहो एखादा जादूगार किंवा एखादा नाटकी माणूस आपलं पात्र जसं रंगवून जगाला दाखवावं, सोंगातला राजा एखाद्या गारुड्यानं सोंग करावं, जगाचं मनोरंजन करावं. अहो ते काही समजा एखाद्यानं भूताचं सोंग घेतलं, खरोखर ते भूत असतंय का? शाने भेटेल का त्याला? लेकर बाळ भेटेल, शाने कसे भेटेल त्याला? त्यांना माहिती आहे सोंग आहे म्हणून. तस रामा, हे तुम्ही घेतलेलं सोंग सोडा थोडं, एवढं राग राग करू नका, असं बोलू नका, असं त्या रामचंद्र प्रभूला विनंती करून बोलला.
तुझी भार्या हरिणी रावणे मिथ्या बोलावया कारणे लटके जगी मिरवणे ऐसा खेळ खेळसी.
आकाशवाणी रामचंद्र प्रभूची विनंती करू लागली, रामा, तुम्ही जे मनाला राग राग करायला बोलायला हे तुमच्यासारख्या मोठ्या माणसाला सोबत नाही, कारण सत्ता हातामध्ये आहे तुमची, तुमच्या सत्तेने सर्व वागतात आणि तुमच्यासारख्यानं रडावं पडावं, तुमच्यासारख्यानं दुःख करावं हे तुम्हाला सोबतय का रामा? ज्या रावणासारख्याचा वध केला, देवाधिकाला तुमचा धाक आहे, कली काळाला तुमचा धाक आहे, आणि रामा तुम्ही शोक करणं, तुम्ही दुःख दाखवणं हे तुम्हाला सोबत नाही, अशी विनंती करू लागली.
वृक्षापासून या छाया हरिले बोलणे वाया, तैसे रावणे हरिली जाया हे लौकिके उरले से.
रामा, अहो रावणानं सीता नेली, रावणानं सीता नेली, हे उग मिथ्या बोलणार म्हणले, मिथ्या दुःख करणार. तुम्हाला जर काही करायचं असतं तर तुम्ही केलं असतं म्हणले, एका क्षणामध्ये न्याता न्याताच रावणाला मारला असतं. रावण यालाय न्यालाय हे तुम्हाला माहिती नव्हतं का? म्हणले उदाहरण दिलं, जसा एखादा वृक्ष आहे किंवा माणूस आहे त्याच्या सोबतच त्याची सावली असते, आणि एखादा वृक्ष आहे उभा त्याची छाया, वृक्ष तोडला म्हणले सावली बी तोडून टाकली. अरे बाबा वृक्ष तुटला, सावली आपण मध्यात तुटली, तशी मिथ्या रूपासवे छाया म्हणले हे मिथ्यपणा आहे भास करणं, हे काही योग्य नाही, हे काही खरं नाही रामा, असं त्या ठिकाणी विनंती करू लागले.
अमृतापासून गोळी कोण चतुर बाहेर नवरी स्वर्णाची कीर्तानी ऐसे काय घडेल.
विनंती करू लागले रामचंद्र प्रभूची, रामा अहो तुम्ही कसे आहोत? तुम्ही माया अतीत आहोत, मायाच्या पलीकडले आहोत. एखादा म्हणला अमृत आहे आणि म्हणला काय वा, म्हणला या अमृताची गुढी काढून टाकाय, म्हणला त्या अमृताची गुढी एकतर कोण काढू शकेल? अहो त्या अमृत घेतल्याच्या नंतर अमर होण्याची ताकद त्या अमृतात आहे, तेवढी तुमची योग्यता आहे, तिला कोण गुढी काढू शकल बाजूला? नाथ महाराजांनी दुसरं उदाहरण दिलं आपल्या सामान्य जीवासाठी.
सोनं तर प्रत्येकाला माहित आहे, सोनं प्रत्येकाच्या जवळ आहे. मग म्हणले नाही नाही म्हणले की सोन्याची प्रभा एकड काढा आणि सोनं एकड काढा, होऊ शकल का हो? सोन्यापासून जशी प्रभा एकड होऊ शकत नाही, सूर्यापासून जसा प्रकाश एकड होऊ शकत नाही, तसं रामा तुमच्यापासून हे बाकीचं वेगळं होऊ शकत नाही. तुम्ही आणि हे ब्रह्मांड एकच आहोत, तुम्ही आणि माया एकच आहोत, अशी विनंती करू लागली.
भक्षिका सर्व रस चाखे, अग्नी भक्षिता मरणा टाके. उन्मत झालेली जंबुके, सिंहा काय चिंतवेलो.
रामा, तुम्ही जे जगाला दाखवायला ना माझ्यावर संकट आले म्हणून, तुम्ही जे शोक करायला दुःख करायला की माझ्यावर एवढं संकट आलंय, अजिबात तुम्ही संकटात ना केव्हा आमच्यासारख्या वेड्याली झुकी नाही म्हणले. पहिली टूक काय बाबा, पहिली टूक.
भक्षिका सर्व.
हा म्हणले, उदाहरण दिले नाथ महाराजांनी, भुंग्याचं उदाहरण दिलेलं आहे. भुंगा अनेक फुलाचा सुगंध घेतोय, रस घेतोय, अनेक फुलावर भ्रमण करतोय, आणि तोच भुंगा जर अग्नीला पाहून अग्नीला गिळून टाकतो म्हणला तर तिथं त्याला अचानक मरण आल्याशिवाय ना. दीपा आलिंगन ते तर त्यासी अचूक मरण, जो कुणी दिवा विझवायला म्हणून गेला म्हणा तर ते मेल्याशिवाय राहत नाही. तसं रामा तुम्ही आहोत, अग्निसारखे आहोत, आणि तुम्ही एवढे असताना तुम्ही हे सोंग करणं, तुम्ही ही माया दाखवणं तुम्हाला योग्य नाही.
आई श्रीलंकेश तुझी माया, आईली मिथ्या रघुराया, आपले गुणत्व सोडोनिया, निज स्थिती राहे बुवा.
ए रामा, अहो जगाला तुम्ही दुःखी करू नका, जगाला असं बोलून दाखवू नका. आणि माझी सीता रावणानं हरली म्हणजे नेली, हे मिथ्या बोलणं आहे म्हणले का? तर तुमच्यासारख्यानं दुःख करणं, तुमच्यासारख्याच्या नादी लागणं कोण या जगामध्ये? तुमच्यानं सर्व होतंय. ह्या सर्व जीव जंतूचा सांभाळ करणारे तुम्ही आहोत. तुझ्या सत्तेने चालणे वेदासी, तुझ्या सत्तेने बोलणे, म्हणले सर्वांची सत्ता एकड आणि तुमची सत्ता सर्वावर, एवढा अधिकार तुमचा आहे. आणि एवढे मोठे असताना रामा हे तुमचं बोलणं सोबत नाही.
आकाशवाणीची ऐशी उत्तरे, परी सोनिया श्री रघुवीरे.
सभा विरजून दोन्ही पुत्र करे धरोनी देवग्रही प्रवेशला.
ग्रंथ करते नाथ महाराज सांगू लागले, अध्याय संपलेला आहे. आजच्या अध्यायामध्ये इथपर्यंत कथा आली. सीतामाईनं अग्नी पृथ्वी मातेला विनंती केली आणि पृथ्वी मातेच्या पोटी आपलं शरीर अर्पण केलं आणि सीता पृथ्वीमध्ये निघून गेली पाताळाला. हे रामचंद्र प्रभूंनी पाहिल्या आकाशवाणीने राम रागावले, विनंती केली आणि विनंती केल्याच्या नंतर ती आकाशवाणी सभेच्या ठिकाणी ऋषी मुनींनी ब्रह्मदेवानं रामानं ऐकली, समजूत घातली आणि समजूत घातल्याच्या नंतर शेवटी रामचंद्र प्रभूंनी त्या सभेच्या ठिकाणी आपल्या दोन्ही मुलांनी दोन्ही मांडीवर घेतलं आणि क्रोध राग माया शांत केली आणि शांत करून रामचंद्र प्रभू सभा विसर्जन करून महालाच्या ठिकाणी निघून गेले.
सद्गुरु वसिष्ठ समवेत देवग्रही प्रवेशला श्रीरघुनाथ एका जनार्दना विनवीतो सावचित्त परिसावे.
ग्रंथ करते नाथ महाराज श्रोते मंडळीला सांगू लागले, बाबा माणसाच्या जीवनात आल्याच्या नंतर जीवनाचं सार्थक करून घेणारी ऐकल्याच्या नंतर कथा आहे ही. माणसाचा उद्धार, उद्धार म्हणजे काय हो? उद्धार हेच आहे, तुम्ही जर रात्रंदिवस देवाच्या नामाचं स्मरण केलं, देवाची कथा ऐकली तर उदाराशी संदेह नाही. उदार होण्याचा माणसाच्या मनामध्ये संशयच नाही. तुम्ही जर चांगलं वागलं, तुम्ही जर श्रवण केलं, कीर्तन भजन देवदेव केलं तर माझा उद्धार होईल का म्हणायची काही गरज नाही. अशी उद्धार करणारी गोड अशी भावार्थ रामायणाची कथा आणि ती कथा आपण श्रवण करत आहात. गोड कथा आहे. रामचंद्र प्रभूंनी सभा विसर्जन केली आणि रामचंद्र प्रभू महालाच्या ठिकाणी निघून गेले. पुढे वशिष्ठ गुरुची रामचंद्र प्रभूची चर्चा आहे. आता रामचंद्र प्रभू काय बोलतात, श्रोते मंडळी रामचंद्र प्रभूला काय प्रश्न करणार आहे, ही गोड कथा उद्याच्या अध्यायामध्ये आहे. श्रोते मंडळींनी श्रवण करण्यासाठी या.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण उत्तरकांडे.